तिच्या एक मैत्रिणीच्या घरी वाढदिवसानिमित्त तिला तिच्याच एका मैत्रिणीला 15 दिवसापूर्वी ओळख झाली एका मुलीशी तिची, आणि त्यांची मैत्री झाली त्या मुलीशी. आणि तिला वाढदिवसाला तिला बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर त्या ठिकाणी दोघींच्या ओळखीचा एक आणखी एक मित्र होता, जो इथले स्थानिक होता, तो देखील त्या पार्टीला आला. त्याच्यानंतर आणखी तिसरा एक चौथा मित्र त्यांचा आला. 2 पुरुष आणि 2 लेडीज या अशा होत्या. त्या वाढदिवसानिमित्त ते 10:30-11 एकत्र जमले रात्री. नंतर त्यांनी केक कापला, नंतर ड्रिंक्स केलं, नंतर जेवण केलं आणि ते झाल्यानंतर जिला बोलवलं होतं ज्या एका 22 वर्षाच्या मुलीला, तिच्यावरती त्यातील दोघांपैकी कोणीतरी तिच्या दारूच्या नशेत म्हणा किंवा गुंगीचं औषध देऊन, ती तर म्हणते, फिर्यादी म्हणतात गुंगीचं औषध देऊन मला माझ्यावरती त्या दोघांपैकी कोणीतरी बलात्कार केलेला, अत्याचार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला असहाय्य कळत नव्हतं कोणी केला, तर तशी फिर्याद तिने आम्हाला बाबत दिलेली आहे. सदर ज्या मुलीने सांगितलं की बुवा तिच्या आईवडिलांना तिने असं सांगितलं की तुमची मुलगी माझ्या घरी दारू घेऊन पडलेली आहे, तिला आपण घेऊन जावं. तिचे आईवडील, भाऊ आणि वडील आले, तिला घेऊन गेले आणि नंतर तिने ते वडिलांना आणि भावाला माहिती दिली की असं असं माझ्याबरोबर प्रकार झालेला आहे. आणि त्यानंतर पोलिसांना माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्यानंतर लगेच तात्काळ तिची फिर्याद नोंदवून त्या गुन्ह्यामध्ये जे महिला जिने बोलवलं होतं घरी पार्टीला तिला पण आरोपी केलं. त्यानंतर ज्या 2 पुरुष होते त्या देखील त्यांना पण, ते मित्र होते त्यांचे, त्यांना पण आपण आरोपी करून तात्काळ त्यांना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. आमच्या मार्गदर्शनाखाली क्राईम PI आहेत आमचे गज्जल साहेब, त्यानंतर अनुष्का शर्मा म्हणून लेडीज अधिकारी आहेत, असे आम्ही तपास करत आहोत.
तर यामध्ये काही सामूहिक अत्याचार आहे का असं काही निष्पन्न होतं?
सामूहिक नाही म्हणता येत, त्यामध्ये ते मित्रपरिवार होता आणि त्या मुलीचा त्याचा गैरफायदा त्या दोघांपैकी कोणीतरी एका आरोपीने घेतलेला आहे. तर ते तपासात निष्पन्न करतोय किंवा दोघांनी केला याच्याबाबत तपास चालू आहे.